आणि त्या मेसेजवर मी फक्त उघडला, बघायला की काय आहे, आणि ते तिथलं शेजारचं जे आयकॉन असतं ते दाबलं फक्त, एवढ्यावरच माझा फोन हॅक झाला. आणि तशीच घटना माझ्या दुसऱ्या सहकाऱ्यांना, आणि मी जेव्हा फोन बंद, जयंतरावजी माझ्या शेजारीच बसले होते. म्हणून मी विनंती केली की तुम्ही मला एक व्हॉट्सअप करा म्हणजे चेक होईल, तर तो डिलिव्हरी झाला आणि त्या व्यक्तीने जयंतरावांना उत्तरही दिलं त्याचा. आणि माझा फोन बंद होता, म्हणजे माझा फोन बंद, मी चिप काढलेला, ते माझा काहीच ऑपरेशनल नव्हतं.
तुम्ही जरा मागे सर, तुम्ही मागे सरका थोडं मागे.
जयंतरावांच्या बरोबर चॅटिंग म्हणजे त्यांनी डबल टिक केली. मला व्हॉट्सअप वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कस्टमरला विनंती करायची आहे की हॅकिंगमध्ये काहीतरी गडबड चाललेली आहे. तुम्हाला कुठलाही मेसेज आला तर तो जबाबदारीने वाचा आणि जर अनोळखी असेल तर प्लीज घेऊ नका. म्हणजे ह्याच्यात काहीच मी केलं नाही, त्याच्यामुळे जे व्हॉट्सअप म्हणजे हा स्पॅममध्ये आलाय, मी पोलीस कंप्लेंटही केलेली आहे. पण सगळ्या युजर्सला माझी विनंती आहे की हे हॅकिंगचं काहीतरी मोठं प्रकरण दिसतंय, तुम्ही सगळ्यांनी अतिशय सांभाळून तुमचं व्हॉट्सअप प्लीज वापरा.
तुम्ही थोडं मागे सर.
हे कोण हॅक करतंय आता पोलिसांकडून आपल्याला क्लॅरिफिकेशन मिळेल.
कोणी केले, काय झालंय, काय?
कसं कळणार ना आपल्याला? हे सगळं डार्क नेटमध्ये या गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे पोलिसांना मी कंप्लेंट केलेली आहे. माझा अनुभव की तुम्हाला एक अनुभव, पण जे व्हॉट्सअप वापरतात त्यांना माझी विनम्र विनंती आहे की असा कुठलाही अनोळखी मेसेज आला तर जर तो उघडला तर त्याच्याजवळ तर कुठलाही प्लीज आयकॉन दाबू नका. कदाचित तो स्पॅम असू शकेल किंवा हॅकिंगचा कुठला तरी एक नवीन प्रकार असू शकतो. Please be careful, safety first. म्हणजे नुसता प्रायव्हसीचा विषय नाही, पण दुसरा कोणीतरी आज माझा अकाउंट वापरतोय, त्याचा गैरवापर येऊ शकतो. या अकाउंटमधून लोकांना काहीतरी चांगले वाईट मेसेजेस पाठवू शकतात. जयंत पाटलांना जर त्यांनी पाठवलेल्या नमस्काराला उत्तर दिलं तर त्यांना पूर्ण माझ्या व्हॉट्सअपचा ऍक्सेस आहे. त्याच्यामुळे जे जे व्हॉट्सअप वापरतात किंवा तंत्रज्ञान वापरतात, विनंती आहे, प्लीज बी
हॅलो.
ताई, काल Thackeray गटामध्ये झालं त्याकडे तुम्ही कसं बघता?
Hello hello हॅलो.